PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग 27वा, लेखिका प्राची सुळे. नताशाच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा थोडा गोंधळ दिसला, पण ती पटकन सावरली. मॅम, तो जुना ड्राफ्ट असेल, कदाचित कोणीतरी चुकून. मी पाहते नंतर. नंतर नको, आत्ताच उत्तर हवंय. सायलीचा आवाज थोडा कठोर झाला. कथा पुढे सुरू. नताशाने नजर खाली झुकवली. मला नाही माहिती. मी फक्त टेम्पलेट्स बनवत होते. बाकी टीमकडून काही मेल्स आले होते, मी त्यावर काम केलं. कुठल्या टीमकडून मेल्स आले? दाखवशील? सायलीने खुर्चीत बसत विचारले. नताशा अजून काही बोलणार तोच सायलीने तिच्या मोबाईलमधून एक नंबर डायल केला. Hello Ananya, HR team audit सुरू करूया का? एक ईमेल ट्रेस करायचा आहे नताशाच्या सिस्टीमवरून. नताशा दचकली. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदाच घाबरट चमक दिसली. सायली मॅम, तुम्ही मला संशयित पाहत आहात का? ती हलक्या आवाजात म्हणाली. सायली उठली. तिच्या डोळ्यांत नजर घालत म्हणाली, मी कोणावरही संशय घेत नाहीये, पण माझं ऑफिस, माझे डॉक्युमेंट्स आणि माझा नवरा यांच्याशी कोणी खेळ खेळण्याचा प्रयत्न करत असेल तर मला ते चालणार नाही, हे लक्षात ठेव. एवढं बोलून सायली निघून गेली. सायली आपल्या केबिनमध्ये बसून नताशाची फाईल पुन्हा चाळत होती. यावेळेस तिने झेरॉक्स घेतल्या होत्या. काही कागदांवर अनोळखी इनिशियल्स आणि कोड्स होते. DRC limited, XPR confidential, RA transfer. ही नावं आरवच्या कंपनीशी संबंधित नव्हती. सायलीचं मन सारखं धोक्याची सूचना देत होतं. काहीतरी विचित्र आहे, पण काय ते कळत नव्हते. आरवनं सांगायचे का? प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाहीये. रात्री जेवताना सायलीचं लक्ष नव्हते. आरवने ओळखलं. जेवण झाल्यावर दोघे टेरेसवर गेले. छान वारा वाहत होता. शरीरासोबत मनालाही शांत वाटत होते. रातराणीचा सुगंध दरवळत होता. सायली, काय झाले? तुझं लक्ष नाहीये कशात असं दिसतंय. आरव तिला जवळ घेत म्हणाला. सायलीला वाटलं आरवपासून काही लपवून ठेवायचे नाही. जर काही मोठा प्रॉब्लेम असेल तर आरवच सॉल्व्ह करू शकतो. मला काही सांगायचे आहे तुम्हाला, ती म्हणाली. हां, बोलो ना, क्या कहना है? आरवने विचारले. आणि सायली खुदकन हसली. त्यांनी हिंदीमध्ये बोललेलं तिला भारी आवडे. हाय ये कातिल स्माईल, अगर मैं बहक जाऊं फिर न कहना. तिच्या गोऱ्या गालावरून हात फिरवत आरव म्हणाला.
सायलीने त्याचे हात हातात घेतले, त्यावर ओठ टेकवले आणि स्वतःच्या गळ्याभोवती गुंफून घेतले. तिचे बदामी डोळे त्याच्यावर रोखले. काय पाहतेस? माझा आशिक. आशिक हूँ और दिवाना भी, आरवने तिला मिठीत घेत म्हटले. Same here, Sayali त्याच्या कानात कुजबुजली. सांग, काय सांगायचे आहे? सायलीने ऑफिसमध्ये झालेला सारा प्रकार त्याला सांगितला. नताशा काहीतरी भयंकर करते, कदाचित आरव इंडस्ट्रीला मारक होईल असे. आरवचा चेहरा गंभीर झाला. सायलीने सांगितले तिकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, याची माहिती घ्यावी लागणार, त्याने ठरवले. गुड जॉब मिसेस, माझी अर्धांगिनी शोभतेस. नताशा काय करते हे समजायला हवं. मी करतो मॅनेज ते. सायलीचा चेहरा उतरला. What happen? तुम्हाला काही प्रॉब्लेम व्हायला नको. तिचा आवाज कातर झाला. तू आहेस ना माझ्याजवळ, मला काही होणार नाही, don't worry, आरवने तिला गाढ मिठीत घेत म्हटले. सायली त्याला बिलगून गेली. ऑफिसमध्ये आल्यावर सायली नताशाच्या केबिनमध्ये जायला निघाली. तोच सदा घाईघाईने केबिनमध्ये आला. मॅडम, साहेब, माफ करा, पण एक बातमी सांगायची आहे. काय झालं सदा? आज सकाळी ऑफिस सुरू व्हायच्या आधीच नताशा मॅडमचं सामान केबिनमधून हलवलेलं आहे. ऑफिस, लॅपटॉप, फाईल सगळं नाही आहे. काय? हा दोघांनाही धक्का होता. सायलीचा चेहरा काळवंडला. ती आली होती का? नाही मॅडम, कुणीही तिला येताना पाहिलं नाही. पण CCTV check करायचा का? सायलीने मान डोलावली. ताबडतोब आणि भोसले सरांना बोलाव. थोडक्यात नताशा पळाली होती, कंपनीचा डेटा घेऊन. मल्होत्रा इंडस्ट्रीज धोक्यात होती.
आरव सायली CCTV footage Bhosale सरांच्या उपस्थितीत बघत होते. रात्रभराच्या रेकॉर्डिंगमध्ये एक विचित्र दृश्य दिसलं. रात्री 3 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास एक छाया, चेहऱ्यावर स्कार्फ, ब्लॅक ड्रेस, नताशाच्या केबिनमध्ये शिरताना दिसली. पण ती एकटीच नव्हती. ती जिच्यासोबत होती तो कुणीही सामान्य माणूस नव्हता. तो होता प्रकाश भोसले. सायलीची नजर भोसले सरांकडे गेली. ते स्तब्ध झाले. हे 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 मी नाही, भोसले सर गडबडून म्हणाले. मी त्यावेळेस घरी होतो. कदाचित हॅकिंग करून माझा फेस डीप फेक तंत्राने वापरला असेल. सायलीच्या नजरेतून काही सुटलं नाही. तिने CCTV clip save केली. सत्य उघड होईलच भोसले सर, पण तुम्ही जर खरे असाल तर माझ्यासोबत राहाल. आरवचा आवाज आता कठोर झाला होता. त्या दिवशी संध्याकाळी सायलीने ऑफिसच्या शीतल अवस्थेची मदत घेऊन नताशाच्या मेल लॉग्स, बँक ट्रान्झॅक्शन्स तपासायला सुरुवात केली. नताशाचा बँक अकाउंट एका के रुपाली स्त्रीच्या नावावर ट्रान्सफर झाला होता. के रुपाली? सायलीने नाव वाचलं. सायलीने शोध घेतला आणि उलगडा झाला. के रुपाली म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून रुपाली कर्णिक, सलोनी कर्णिकची लहान बहीण. तिचा ह्यात काय संबंध? सायलीचा मेंदू सुन्न झाला. गोष्टी इतक्या पटापट घडत होत्या की तिला विचार करायला वेळच मिळत नव्हता. म्हणजे आरवचा याचा काही संबंध आहे का? क्षणभर तिच्या मनात वादळ उठलं, पण लगेचच स्वतःला सावरलं. कदाचित आरवला माहिती नसेल हे, पण नताशा मात्र यात नक्कीच आहे. आरव रात्री सायलीने आरवला काहीही न सांगता तिच्या लॅपटॉपवरून प्रोजेक्ट एची सगळी माहिती एका पेन ड्राईव्हमध्ये सेव्ह केली. त्या फाईलमध्ये एक गुप्त पासवर्ड प्रोटेक्टेड डॉक्युमेंट होतं. सायलीने अनन्याच्या तंत्रज्ञ मित्राच्या मदतीने ते अनलॉक करून घेतलं आणि त्यातलं पहिलंच वाक्य होतं, टार्गेट एस. ते वाचून सायली थरारली. टार्गेट एस म्हणजे तीच नताशा, रुपाली आणि अजून कोणीतरी सायलीला भावनिकदृष्ट्या अस्थिर करून आरवला एकटं करायचं कट रचत होते, जेणेकरून आरवच्या आयुष्यात आणि पर्यायाने मोठं संकट आणायचा प्लॅन होता.
तोच सायलीला तिच्या ईमेलवर एक मेल आला. सेंडर अननोन होता. सब्जेक्ट होता, तुम्हाला खरी माहिती हवी असेल तर उद्या रात्री 11 वाजता हॉटेल एमराल्डच्या रूम नंबर 409मध्ये या. एकटीच या. तो मेल वाचून सायलीचा श्वास अडकला. जे घडत होते ते भयंकर होते. एकटीला बोलावले तरी एकटं जायचं नाही. हा ट्रॅप असू शकतो. माझ्याकरवी आरवला हरवण्याचा. आरवला सांगायचे आणि सोबतही न्यायचे. जे काही चालले ते बाहेर काढायला हवं. भविष्य कुठल्या अंधाराच्या दिशेने जाते ते समजायला हवं. सायलीचं सोनेरी भविष्यच आरव होता. हजारो सुंदर स्वप्न डोळ्यात होती आणि कोणीतरी सुरुंग लावायचं काम करत होता. शेजारी शांत झोपलेल्या आरवकडे तिने पाहिलं. उद्या काय होणार आहे हे आठवून तिला शहारा येत होता. आता आरवला आपली गरज आहे. पूर्ण शक्तीनिशी त्याच्याबरोबर राहायचे. सायली स्वतःला बजावत होती. हॉटेल एमराल्डमध्ये सायलीला कोण भेटणार? नताशा खरंच गायब झाले की खेळ आखते? रुपाली कर्णिक आणि आरवचा भूतकाळ काय आहे? रात्रीचे जेवण झाल्यावर सायलीची अवस्था अजून वाईट झाली. वेळ कणाकणाने पुढे सरकत होता आणि तिला आलेला मेसेज आरवला सांगणे जरुरी होते. आज रात्री 11 वाजता हॉटेल एमराल्डमध्ये जायचे आहे. बोलावणाऱ्याने एकटं ये सांगितलं आहे, पण मी एकटी जाणार नाही. जे काही होईल ते आरव समोरच. सगळीकडे शांतता झाल्यावर सायलीने आरवला सांगितले. पहिले तर आरवचा यावर विश्वासच बसला नाही. हा भयंकर मोठा धोका असू शकतो, त्याने म्हटले. तुम्ही बरोबर बोलताय, पण आपण एकत्र जाणार आहोत. ते हॉटेल एमराल्ड खूप मोठं आहे. तिथे सिक्युरिटी स्टाफ असेल. धोका असला तर मदत मिळू शकते. आरव, हे काहीतरी भयंकर षडयंत्र सुरू आहे तुमच्याविरुद्ध आणि ते समजायला हवंय आपल्याला, उशीर होण्याआधी. सायली आरवचे हात हातात घेऊन काकुळतीने बोलली. आरवने तिच्या डोळ्यात पाहिले. त्याची काळजी, चिंता तिच्या डोळ्यात साठली होती. येस, जाऊया आपण, तो म्हणाला. सायलीचा चेहरा खुलला. तिने आरवला मिठी मारली. विलामध्ये शांतता झाली. आरव सायली तयारीत होते. दोघे हॉलमध्ये आले. निघायचे? तिने म्हटले. येस, चल, आरवने म्हटलं. सावकाश दार उघडून दोघे बाहेर आले. चावी आरवने घेतली होती. दार लॉक केले. कार जवळ आले. दोघे बसले व आरवने कार गेट बाहेर काढली. कार हॉटेल एमराल्डच्या दिशेने धावू लागली. गाडी पार्क करून दोघे रिसेप्शन काउंटरजवळ गेले. रूम नंबर 409, सायलीने म्हटले. सायली मल्होत्रा? रिसेप्शनिस्टने विचारले. येस. सायलीच्या चेहऱ्यावर आश्चर्य होते.
फोर्थ फ्लोअर मॅम, ती म्हणाली. Thanks. Sayali व आरव लिफ्टकडे निघाले. तो, ती, जो कोणी आहे त्यांनी माझं नाव सांगून ठेवलं आहे, सायली म्हणाली. मग ठेवणारच ना, तू भेटायला येशील असं गृहीत धरूनच तुझं नाव सांगून ठेवलंय, आरव म्हणाला. फोर्थ फ्लोअरला लिफ्ट थांबली. सायलीचं हृदय धडधडू लागले. तिने आरवचा हात घट्ट पकडला. 409च्या रूम बाहेर येऊन त्यांनी बेल वाजवली. जणू काही कोणी त्यांचीच वाट पाहत होतं असं झटक्यात दार उघडले गेलं. आरव खूप सतर्क होता. त्यांनी मनाशी ठरवले होते, आज काय तो फायनल हिशोब करायचाच. त्याचा जबडा आवळला गेला. डोळ्यात रक्त उतरले. Please come in Sayali, come in, आतून आवाज आला आणि सायलीच्या मेंदूने ओळखीचा सिग्नल दिला. हा आवाज ऐकलेला वाटतोय. ए, तू जो कोण आहेस, रूममधली लाईट लाव आणि कुठलाही शहाणपणा करायचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, हेही विसरू नकोस. सगळीकडे CCTV कॅमेरे आहेत. आरवच्या आवाजात भयंकर चीड होती आणि धमकी होती. मी काही करणार नाही, तुम्ही सेफ आहात, प्लीज आत या, आतला आवाज बोलला. आरवने सायलीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात भीती होती, पण आरव कॉन्फिडंट होता. स्वतःवर विश्वास होता. मानेने होकार देत तो सायलीचा हात धरून रूममध्ये गेला. त्यांनी आत पाऊल टाकलं व रूममध्ये उजेड झाला. दोघांनी आजूबाजूला पाहिले आणि सायली धक्का बसल्यासारखी त्याच्याकडे पाहू लागली. डोळ्यात आश्चर्य, प्रश्न होते, पण लगेचच ती जागा रागाने, क्रोधाने, तिरस्काराने घेतली. एक क्षण सायलीने त्याच्याकडे पाहिलं आणि मारक्या म्हशीसारखी ती त्याच्यावर धावून गेली. तू नीच, नालायक, धोकेबाज, फसव्या, तू इथे? तुझा हा कावा चालू होता तर? हलकटा, मला फसवलंस. माझ्या काका काकीशी मिळून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तुझ्यामुळे माझ्या आईचे दागिने, माझे पैसे सारे काका काकीच्या घशात घातलेस. मला पुणे सोडायला भाग पाडलंस. नाही नाही, मी नाही तुला सोडणार. जबर शिक्षा देणार तुला, नीच माणसा. सायली त्या माणसावर आग ओकत होती. त्याच्या गालावर जोरदार थपडा मारत होती. त्याचे केस धरून ओढत होती. आरवने ते पाहिलं. सायलीला थांबवणे गरजेचं होतं व तो पुढे झाला आणि त्याने सायलीला मागे खेचलं. Sayali, wait wait, calm down, तो म्हणाला.
नाही आरव, मला थांबवू नका. ह्याच नीच माणसामुळे माझ्यावर पळून जाण्याची वेळ आली. मी उद्ध्वस्त झाले. लाज वाटते मला माझीच की मी ह्या नीच माणसावर कधी प्रेम केलं होतं. नाही सोडणार ह्याला मी. सायली पुन्हा ओरडून आरवच्या हातून सुटून त्या समोर असलेल्या माणसावर धावून जाऊ लागली. हाच तो फसवा अविनाश आहे, सायली रडत म्हणाली. अविनाश शांत होता. उलट सायली त्याला मारत होती तरी तो निमूट मार खात होता. Sayali, I know he is Avinash, Aarav तिला घट्ट धरत म्हणाला. काय? तुम्हाला कसं माहीत हा अविनाश आहे? सायलीने डोळे मोठे करून अविश्वासाने विचारले. तुला आठवते ना, मी तुझ्यावर रागावलो होतो, तुझ्यावर आरोप केला होता. त्यावेळी ऑफिसच्या कंपाऊंडमध्ये हाच आला होता. ह्याला पाहिले होते मी. पण ती मुलगी तुझ्यासारखी होती, जी तू नव्हतीस. आरव शांतपणे बोलला व रागाने त्याने अविनाशकडे पाहिलं. सायलीला उभं करून तो संथ चालत अविनाशसमोर जाऊन उभा राहिला आणि झटक्यात त्याची कॉलर धरून त्याला उभं केलं. हे बघ फ्रॉड माणसा, तुझा काय प्लॅन आहे, तू का मला इथे बोलवलं आहेस हे तर मी जाणून घेणारच. त्यासोबत तुझी पुढेही सुटका नाही आहे. तू खूप मोठा गुन्हा केला आहेस, त्याची शिक्षा जेलमध्ये भोगायला तयार राहा. आरव जळजळीत नजरेने त्याच्याकडे बघत म्हणाला. चल बोल लवकर, तोंड उघड तुझं. तू कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं करत आहेस आणि आमच्या मागे का आहेस? आरव चढ्या आवाजात बोलला. आरव, सायली, मी तुम्हा दोघांचा गुन्हेगार आहे. मान्य आहे मला, मी चुकलोय. पण विश्वास ठेवा अगर ठेवू नका, माझ्यातल्या चांगल्या मनाने माझ्या वाईट मनावर मात केली. आतापर्यंत सायलीच नाही तर कितीतरी लोकांना फसवलं आहे मी. दुःख दिलंय, नुकसान केलंय, पण याचा जराही विचार केला नाही. आता त्याचा मनापासून पश्चाताप होतोय. खरं सांगतोय. चुप खोटारडा, फसवू नकोस. आरव याच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. त्याचा काहीतरी प्लॅन असेल. तुम्ही पोलिसांना बोलवा पटकन. सायली आरवकडे हट्ट करत होती. मान्य आहे मला, मी जेलमध्ये जाण्यास तयार आहे. मला शिक्षा व्हायलाच हवी. पण त्यापूर्वी आरव तुम्हाला काहीतरी अतिमहत्त्वाचे सांगायचे आहे आणि दाखवायचे आहे. प्लीज तेवढं ऐका, मग हवं तर पोलिसांना बोलवा. अविनाश विनंती करत म्हणाला. त्याच्या आवाजात सच्चाई कळत होती. आरव सायलीने एकमेकांकडे पाहिलं. तिने आरवचा हात घट्ट धरून ठेवला होता. ओके, बोल तुला काय सांगायचे आहे. पण पुन्हा वॉर्न करतोय, कसलीही चलाखी केलीस तर माझ्याहून वाईट कोणी नसणार. मी इथेच तुझा हिशोब करेन. आरव दहाडला.
मला कसलीही चलाखी करायची नाहीये. नाहीतर सायलीला एकटीला बोलावले होते, पण तुम्ही आला बरोबर. मी पळून नाही गेलो, इथेच आहे. अविनाश तेवढंच शांतपणे बोलला. प्लीज तुम्ही बसा. दोघे त्याच्यासमोर सोफ्यावर बसले. बोल पटपट, आरव म्हणाला. अविनाश 2 मिनिटं थांबला, दीर्घ श्वास घेतला आणि त्याने दोघांकडे पाहिलं. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कथालिखित आवाज प्राची सुळे. धन्यवाद.